जय श्रीराम. नमस्कार. मी पाठकांना आपल्या astrovision या चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आजपासून रोज 27 दिवस आपण एका नवीन विषयाला जोडले जाणार आहोत. ते म्हणजे जन्म नक्षत्राचे आराध्यवृक्ष, आजार आणि औषधी योजना. त्यातलं पहिलं नक्षत्र अश्विनी. वातपीडा, पक्षाघात, डोक्यास मार, मेंदूला त्रास, फिट्स, नाकातून रक्त येणे, पचनाचे विकार, झोपेची तक्रार हे विकार उद्भवतात. हे नक्षत्र लघु तिर्यमुख मंद असून या नक्षत्राचा स्वामी केतू आहे. देवता अश्विनी कुमार व आराध्य वृक्ष कुचला आहे. कुचल्यापासून निघणारे अल्कलाईन हगवणीवर सूक्ष्म मात्रेत उपयोगी पडते. कुचल्याचे बी पाण्यात उगाळून लेप केल्यास नारूसारखा सुद्धा रोग बरा होतो असं पूर्वजांनी पाहिलं आहे. प्रकृती पीडा नाहीशी होण्यासाठी डॉक्टरी उपाययोजनेबरोबर या आराध्य वृक्षाची 10 दिवस आपण पूजा करावी. याला पर्यायी वृक्ष आडुळसा किंवा आघाडा हे आहेत. कुचला उपलब्ध नसेल तर या वृक्षांची पूजा केली तरी चालेल. अश्विनी नक्षत्रावरती जर ताप आल्यास तो ताप 9 दिवस तसाच राहतो, तो निवत नाही. हे सत्वगुणी शुभ नक्षत्र असल्यामुळं आजार विकोपास मात्र जात नाही, रोगी लवकर बरा होतो. नक्षत्र देवतेचा मंत्र ओम अश्वेभ्या नमहा हा 108 वेळा केल्यास अतिशय आरोग्यासाठी उत्तम मानला जातो. आरोग्यासाठी केतूचं लसण्या हे रत्न वापरावं असं ग्रंथांमध्ये सुचवलं गेलं आहे. पूजा काल संपल्यानंतर अन्नदान करावं असंही या अश्विनी नक्षत्रांच्या व्यक्तीबद्दलचं आपल्याला भविष्य सांगता येईल. आरोग्याच्या दृष्टीनं फार त्रासिक जरी नसलं तरी आलेला कोणताही आजार 9 दिवसापर्यंत राहतो असे या नक्षत्राचं खरं तर मर्म आहे. अधिक माहितीसाठी आपल्या पाठकांना ज्योतिष कार्यालय या पेजला भेट द्या. जय श्रीराम. धन्यवाद.